तर देवाला आवडणार आपण केलं तर आमचं भाग्य उजळल्याशिवाय हा नाही ठर बापा मागच्या शंभर सवाशे वर्षामध्ये महिलांना एवढी मोकळी दिली जात घराच्या बाहेर पडण्याची त्यांना परवानगी नव्हती त्यामध्येच मामांचे एक महान भक्त होऊन गेल्या ज्यांचं नाव होत लक्ष्मीबाई चौघुल यांना लहानपणापासून माझ्या मामांची भक्ती लागली होती संतांची संगत त्यांना मामांची भक्ती करायला मामांची सेवा करायला आवडत पण लग्न झालं आणि सगळं वातावरण बदललं की घरामध्ये सासू सासरे जे होते ते कडक स्वभावाचे होते

त्यांच्या गावाच्या शेजारी त्यांचं गाव म्हणजे कोल्हापूर मध्ये या मुर्गुण शेजारी मामांच्या बकऱ्या आल्या होत्या मामांचा तळ आला म्हणून नवऱ्याला विचारलं मी मामांच्या तळावर जाऊ का त्यावेळी नवऱ्यानं स्पष्ट सांगितलं घरामध्ये आई आजारी घराच्या बाहेर पाऊल टाकायचं म्हणजे जाईच सा नाही स्पष्ट सांगितलं ते पती प्रताप होते नवऱ्याचं म्हणणं ऐकलं माई बापा पण माझ्या मामांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये एवढी भक्ती होती एवढा भाव होता

दोन गास नाही मामा आणि सगळा शिरव हिला आनंद झाला की शेजारी नारती झाली की घरी पळत गेली लक्ष्मीबाईला सांगितलं लक्ष्मीबाई अग मामा तुझ्या प्रसन्न झाली तुझी हिला सगळा शिरव तुम घेतला गेल्या गेल्या लक्ष्मीबाईला सांगत होती दोघी एकमेकीला बोलत होत्या हे बघा तुझा डबा घे मामाने रिकामा डबा दिलाय सगळा शिरावतून घेतला लक्ष्मीबाईने तो डबा हातात घेतला मामाने शिरा वतून घेतलाय म्हणून त्यांनी सहज असा डबा उघडला सहज बोलता बोलता डबा उघडला तर काय आश्चर्य माई बापा शिऱ्याने आनंद झाला की मामाने प्रसाद तर घेतला पण आपला कृपा प्रसाद आपल्याला माघारी दिला म्हणून लक्ष्मीबाई सगळ्यांच्या घरी गेल्या सगळ्यांना तो प्रसाद वाटला प्रेमाने स्वतः प्रसाद आता एक गोष्ट घ्या की लक्ष्मी बाईला लक्षात आलं की मामाने आपला प्रसाद घेतला आपला कृपा आशीर्वाद ही आपल्याला दिला मग त्याच रात्री त्या मामांना मनातून म्हणतात की मामा तुम्ही माझा प्रसाद घेतला आपला कृपा प्रसाद दिला हे माझ्या लक्षात आलंय मामा पण मामा माझी एक इच्छा आहे काय इच्छा आहे तर मामा माझ्या पतीला देव धर्म संत याच्यातलं काही आवडत ते स्वतः जात नाहीत आणि मलाही जाऊ दे मामा तुम्ही तुमच्या सामर्थ्यानं असं काहीतरी करा की माझा आंबील खाऊन आलेलच मला कळा की माऊली भगवंताकडे दुसरं काय मागणार आहे माई काय म्हणते हो। की मामा माझी एक इच्छा आहे काय इच्छा आहे तर माझ्या नवऱ्याने तुमच्या तळावरून कन्या आंबिल खाऊन आलेलच मला कळा दिवसा मागून दिवस निघून गेले माई बापा आणि एक दिवस या लक्ष्मीबाईचे पती